नमस्कार मित्रांनो, Great Indian Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या डोक्यामध्ये खाज येते का? तुमच्या डोक्यामध्ये कोंडा झालेला आहे का? तुमच्या डोक्यामध्ये एक्झिमा झालेला आहे का? तुमच्या डोक्यामध्ये सोरायसिस सारखी समस्या उद्भवलेली आहे का? या समस्येपासून तुम्ही त्रस्त आहात का? मित्रांनो, या समस्येपासून आपल्याला आराम मिळावा यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये एका विशेष तेलाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्या तेलामुळे आपल्या डोक्यामध्ये असलेला कोंडा, खाज, एक्झिमा, सोरायसिस यासारख्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे आराम मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण त्या तेलाबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, त्या तेलाचं नाव आहे धुर्धुरपत्रादि केरातैलम्. मित्रांनो, हे जे तेल आहे ते आर्यवैद्यशाला कोट्टकल या कंपनीचं आहे. आर्यवैद्यशाला कोट्टकल ही कंपनी अतिशय नामांकित आहे. या कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत ते अतिशय उच्च दर्जाचे आणि हाय क्वालिटीचे असतात. मित्रांनो, या तेलाची किंमत आहे दोनशे रुपये आणि साईज आहे टू हंड्रेड एम एल. मित्रांनो, हे तेल पूर्णपणे नैसर्गिक कंटेंटपासून बनलेलं तेल आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल यूज केले गेलेले नाही आहेत. मित्रांनो, हे तेल फक्त एक्सटर्नल यूजसाठी आपल्याला वापरायचं आहे. चला तर मित्रांनो, आता धुर्धुरपत्रादि केरातैल या तेलामध्ये कुठल्या कुठल्या आयुर्वेदिक वनस्पतींचा, कुठल्या कंटेंटचा वापर केला गेलेला आहे त्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती घेऊया आणि त्याचे फायदेही पाहूया. मित्रांनो, धुर्धुरपत्रादि केरातैलमध्ये सर्वात पहिला जो कंटेंट आहे तो म्हणजे धतुरापत्र, ज्याला धुर्धुरपत्र, त्याचबरोबर आपल्या भाषेमध्ये मराठी भाषेमध्ये धोत्र्याचं पान असं म्हटलं जातं, तर तो हा कंटेंट यामध्ये यूज केलेला आहे. मित्रांनो, धतुरा ही वनस्पती विषारी आहे, त्यामुळे या तेलामध्ये ते प्रोसेस करून व्यवस्थित पद्धतीने ते तेल बनवलेलं आहे. मित्रांनो, धतुरापत्र यामध्ये वापरल्यामुळे आपल्या केसांमध्ये जो कोंडा आहे, त्याचबरोबर एक्झिमा, सोरायसिस यासारख्या ज्या समस्या आहेत त्या समस्यामध्ये या तेलाचा वापर केल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळतो आणि त्या समस्येमध्ये आपल्याला आरामही चांगल्या प्रकारे मिळतो. त्याचबरोबर जर आपल्या त्वचेवरती पुरळ असतील, चट्टे असतील तर त्यामध्ये सुद्धा या तेलाचा वापर केला जातो. त्याचबरोबर हे तेल डोक्याला थंडावा देतं आणि डोक्यातील जी सूज आहे ते सूज कमी करण्याचं काम हे तेल खूप चांगल्या प्रकारे करतं. मित्रांनो, धुर्धुरपत्रादी तेलामध्ये धतुरा पत्र वापरल्यामुळे डोक्यातील खाज कमी करण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे काम करतं. मित्रांनो, यामध्ये नेक्स्ट कंटेंट जो आहे तो आहे दुर्वा. दुर्वा आपल्या त्वचेला थंडावा देण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतो. डोक्याच्या त्वचेतील दाह कमी करण्यासाठी दुर्वा खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. त्याचबरोबर आपल्या स्काल्पमध्ये काही जखमा असतील तर त्या भरून काढण्यासाठी सुद्धा दुर्वा या तेलामध्ये असल्यामुळे या तेलामुळे जखमा भरून निघण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. धुर्धुरपत्रादी या तेलामध्ये दुर्वा वापरल्यामुळे आपल्या डोक्याच्या त्वचेतील लालसरपणा कमी होतो, त्वचेतील दाह कमी होतो, डोक्यातील जी जळजळ आहे ती कमी व्हायला या तेलामुळे खूप चांगल्या प्रकारे मदत होते.
मित्रांनो, तिसरा कंटेंट या तेलामध्ये वापरलेला आहे तो म्हणजे गिलोय. गिलोय हा आपली रोगप्रतिकारक क्षमता मजबूत करतो. गिलोय या तेलामध्ये वापरल्यामुळे त्यामुळे आपल्या त्वचेला बळकटी मिळते. त्याचबरोबर जर डोक्यामध्ये सूज आलेली असेल तर डोक्याच्या त्वचेतील सूज कमी करण्यासाठी गिलोय खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. त्याचबरोबर त्वचेला बळकटी देण्यासाठी गिलोय खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. मित्रांनो, चौथा कंटेंट या तेलामध्ये आहे तो म्हणजे किंशुका. किंशुका हे केसाची केस गळती थांबवतो, त्याचबरोबर केसांच्या वाढीसाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. किंशुकामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये जे काही कोंडा आहे तो एक प्रकारचं जे फंगस आहे ते मिटवण्याचं काम हे चांगल्या प्रकारे हे तेल करतं. मित्रांनो, किंशुका या तेलामध्ये असल्यामुळे स्काल्पमधील जळजळ कमी करण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे काम करतं. मित्रांनो, धुर्धुरपत्रादि या तेलामध्ये पाचवा कंटेंट आहे तो म्हणजे नारळाचं तेल. नारळाचं तेल या तेलामध्ये असल्यामुळे आपल्या स्काल्पला थंडावा देण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. त्याचबरोबर आपल्या केसांना संपूर्ण पोषण देण्याचं काम सुद्धा हे तेल करतं. मित्रांनो, आपले केस जर कोरडे असतील तर केसांना मऊपणा आणण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. त्याचबरोबर केसांना नैसर्गिक चमक देण्यासाठी सुद्धा हे तेल खूप चांगल्या प्रकारे काम करतं. मित्रांनो, सहावा कंटेंट यामध्ये जो आहे तो म्हणजे मुस्ता. मुस्ताला नागरमोथा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. मित्रांनो, त्वचेच्या संदर्भात जे सर्व प्रॉब्लेम आहेत ते दूर करण्याचं काम नागरमोथा हे खूप चांगल्या प्रकारे करतं. मित्रांनो, या तेलामध्ये मुस्ता नागरमोथा वापरल्यामुळे आपल्या त्वचेच्या संदर्भात जे स्काल्पमध्ये काही प्रॉब्लेम आहेत ते मिटवण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे काम करतं. त्याचबरोबर केस गळतीची जी समस्या आहे ती समस्या दूर करण्यासाठी या तेलामध्ये नागरमोथा वापरल्यामुळे ते तेल खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतं. मित्रांनो, या तेलामध्ये नागरमोथा वापरल्यामुळे डोक्याच्या त्वचेला शुद्ध करण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतं. त्याचबरोबर या तेलामध्ये नागरमोथा असल्यामुळे आपली जी केस गळतीची समस्या आहे ती दूर करण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. मित्रांनो, धुर्धुरपत्रादि या तेलामध्ये सातवा कंटेंट जो आहे तो वापरलेला आहे कुष्ठ. कुष्ठ हा त्वचेला पूर्णपणे पोषण देण्याचं काम करतो. त्याचबरोबर आपल्या केसांची मुळं बळकट करतो आणि अँटीफंगल गुणधर्म यामध्ये असल्यामुळे फंगल इन्फेक्शनमध्ये सुद्धा हे तेल खूप चांगल्या प्रकारे फायदा करतं. मित्रांनो, आठवा कंटेंट यामध्ये जो वापरलेला आहे तो म्हणजे इला. इला म्हणजे काय तर इलायची. इलायची यामध्ये वापरलेली आहे. इलायचीमुळे या तेलाला नैसर्गिकपणे सुगंध प्राप्त होतो. त्याचबरोबर इलायची या तेलामध्ये वापरल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन हे व्यवस्थित होण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे या तेलाचा फायदा होतो. मित्रांनो, धुर्धुरपत्रादि या तेलामध्ये नववा कंटेंट जो वापरलेला आहे तो म्हणजे यष्टीमधू. यष्टीमधूला आपण ज्येष्ठमध या नावाने सुद्धा ओळखतो. मित्रांनो, ज्येष्ठमध या तेलामध्ये वापरल्यामुळे आपल्या स्काल्पला हेल्दी ठेवण्याचं काम हे तेल करतं. त्याचबरोबर आपल्या स्काल्पला मऊपणा आणण्याचं काम सुद्धा हे तेल खूप चांगल्या प्रकारे करतं. मित्रांनो, या तेलामध्ये ज्येष्ठमध वापरल्यामुळे खाज, लालसरपणा आणि आपल्या डोक्यातील जो दाह आहे ते कमी करण्याचं काम हे तेल खूप चांगल्या प्रकारे करतं.
मित्रांनो, धुर्धुरपत्रादि केरातैलम् या तेलामध्ये दहावा कंटेंट जो वापरलेला आहे तो म्हणजे केरक्षीरा. केरक्षीरा म्हणजे काय, तर केर म्हणजे नारळ आणि शिरा म्हणजे दूध. नारळाचं दूध यामध्ये या तेलामध्ये वापरलेलं आहे. या तेलामध्ये नारळाचं दूध वापरल्यामुळे आपल्या केसांना संपूर्ण पोषण मिळतं, केसांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होते. एकंदरीत मित्रांनो, या तेलामध्ये दहा प्रकारचे आयुर्वेदिक कंटेंट वापरलेले आहेत. हे सर्व कंटेंट आपल्या डोक्यातील खाज कमी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतात. त्याचबरोबर आपल्या डोक्यातील कोंडा घालवण्यासाठी हे कंटेंट खूप चांगल्या प्रकारे काम करतात. डोक्यामध्ये एक्झिमा असेल, सोरायसिस असेल आणि डोक्यामध्ये तीव्र खाज येत असेल तर या समस्येमध्ये हे तेल खूप चांगल्या प्रकारे काम करते. मित्रांनो, हे तेल तुम्ही अवश्य ट्राय करू शकता, परंतु मित्रांनो, हे तेल वापरायच्या आधी आपण डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया धुर्धुरपत्रादि केरातैलम् वापरायची योग्य पद्धत कुठली आहे त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, धुर्धुरपत्रादि केरातैलम् हे रात्री आपल्या स्काल्पमध्ये व्यवस्थित लावायचं आहे आणि रात्रभर ते तसंच ठेवायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला हे तेल रात्री लावणं शक्य नसेल तर सकाळी आंघोळीच्या दोन तास आधी हे तेल आपल्या स्काल्पला व्यवस्थित लावायचं आहे आणि कंप्लीट दोन तास हे तेल आपल्या स्काल्पमध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे. मित्रांनो, दोन तास कंप्लीट झाल्यानंतर आपण थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने आंघोळ करायची आहे. मित्रांनो, हे तेल वापरताना काही सूचनांचं पालन आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, हे तेल जेव्हा पण तुम्ही वापराल तेव्हा डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. मित्रांनो, गर्भवती ज्या माता असतील, स्तनपान करणाऱ्या ज्या माता असतील तर त्यांनी या तेलाचा वापर करण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. ज्यांची स्किन अति सेन्सिटिव्ह आहे त्यांनी सुद्धा हे तेल वापरण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर या तेलासंदर्भात तुम्हाला कुठले प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या आयुर्वेदिक औषधाच्या माहितीबद्दल हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी आपल्या या Great Indian Ayurveda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.